नमस्कार, मी पलक संतोष सैल. मी न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या स्कूलची विद्यार्थिनी आणि मी ट्युशनसाठी झुंझुरके क्लासेस इथे शिकत होते. तर मला eighty nine point forty percent मिळाले एस एस सीमध्ये. तर हे सगळं झुंझुरके मिसमुळेच. त्यांनी खूप छान शिकवलं. त्यांनी मॅथ्स, सायन्स असे सगळे सब्जेक्टमध्ये खूप चांगलं शिकवलं आम्हाला. आणि
म्हणजे तुला एवढे टक्के पडले, त्याच्या याचं श्रेय तू कोणाला देऊन इच्छिते?
याचं श्रेय माझ्या पालकांना आणि झुंझुरके मिसलाच.
हे झुंझुरके क्लासेसमध्ये तू ट्युशन घेत आहे, तर तुला कसा प्रकारे अनुभव आला आणि या क्लासेसची खासियत काय?
झुंझुरके मिसने आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये कमी पडू दिले नाही आणि मिसने आम्हाला वर्षभरमध्ये खूप सारे I am P question दिले आणि पेपरच्या आदल्या दिवशी पण I am P question दिले आणि तेच क्वेश्चन दुसऱ्या दिवशी पेपरला आले होते. पूर्ण पेपर त्यांनी दिलेला आला होता आम्हाला, म्हणून पेपर खूप छान गेले सगळे.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, गुरुवे नमः. मी इयत्ता ध माझं नाव भाग्येश अजित गांधी. इयत्ता मी दहावीत शिकणारा विद्यार्थी, न्यू इंग्लिश मीडियम शाळेत शिकणारा विद्यार्थी. खरं तर मला आज सत्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के पडलेले आहेत. हे सगळं श्रेष्ठ पहिले देखील आई वडील आणि नंतर ट्युशनच्या टीचर सौ भारती मॅडमला जातं. खरं त्यांनी आमच्याकडून खूप सगळं करून घेतलं. आणि खरं आपण म्हणतो ना, कष्टाचे फळ ते कष्टाचेच फळ. आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येत नाही. सगळं आपण एक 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 मार्काने आपण पुढं पुढं जात असतो. आणि खरंच आज सत्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के पड पडायची मला अपेक्षा होती, पण मला अजून जास्त होती, पण थोडे कमी पडले. खरं मिसनी, भारती मिसनी आमच्याकडून खूप करून घेतलं. तसंच सुषमा थोरात टीचरनी देखील आमच्याकडून करून घेतलं. मराठीच्या पेपरला पहिले, मराठीच्या पेपरच्या दिवशी पहिले चार पाच दिवस आम्हाला घरी बोलवून सगळं करून घेतलं. देखील त्यांनी त्यांच्या मुलासारखंच आम्हाला शिकवलं. भारती मिसने देखील आम्हाला सगळं विषयांचं शिकवलं. आणि खरंच आज मी माझ्या आईवडिलांना धन्यवाद मानतो, कारण की तुम्ही मला ही वाटचाल दाखवली, कारण की झुंझुरके मिसकडे तुम्ही मला क्लास लावला आणि त्याच्यात मोहसिन काकाचा पण धन्यवाद मानतो, कारण की तुम्ही मला एवढं प्रोत्साहन दिलं. कधी पण आपण चौकात भेटलं तरी मला प्रोत्साहन दिलं का भाग्येश तू करू शकतो, आणि खरं मी आज केलं. पण असं मला वाटतं का मला एटी प्लस पडले पाहिजे ना ते, पण थोडंसं इकडं उन्नीस वीस होतच असतं, पण काय प्रॉब्लेम नाही. खरं मी भारती मिसचं धन्यवाद मानतो, कारण की एवढं त्यांनी कष्ट घेतले, सोपं नाहीत, आणि मी पण त्यांना साथ दिली. आपण म्हणतो ना साथ साथ दिल्याशिवाय काही होत नाही, तसंच भारती मिसनी आमचं सकाळी आठ वाजता लेक्चर चालू केलं. इच्छा आहे का मिसबद्दल एक कविता सादर करूशी. ज्यांच्या घोडेगाव ज्यांची घोडेगावात पसरली कीर्ती, ज्यांची घोडेगावात पसरली कीर्ती, ज्यांच्या शिकवण्यात असती फुर्ती, ज्यांच्या शिकवण्यात असती फुर्ती, ज्यांच्या विद्यार्थ्यात गातात आरती, ज्यांची विद्यार्थी गातात आरती, अशा आमच्या लाडक्या टीचर भारती, अशा आमच्या लाडक्या टीचर भारती. आयुष्यात केला खूप त्रास सहन, आयुष्यात केला खूप त्रास सहन, तरी मुलांनी नेहमी दिले प्रोत्साहन, तरी मुलांनी नेहमी दिले प्रोत्साहन. निपुण आहेत करण्या शिवणकाम, संसारासाठी हसत हसत गाळले घाम, हसत हसत गाळले घाम. आहेत आमच्या टीचर खूप मेहनती, आहेत आमच्या टीचर खूप मेहनती, त्यांच्यामुळे मुलांची नेहमी झाली प्रगती. आहेत आमच्या टीचर खूप मेहनती, त्यांच्यामुळे मुलांची झाली नेहमी प्रगती. माणूस म्हणून थोर आहेत विचार, माणूस म्हणून थोर आहेत विचार, सर्व विद्यार्थ्यांना शिकवले शिष्टाचार, शिकवले शिष्टाचार शिष्टाचार. नसल्या जरी एखाद्या शाळेत शिक्षक, नसल्या तरी एखाद्या शाळेत शिक्षक, शिकवणी घेऊन झाले उत्तम प्रशिक्षक, शिकवणी घेऊन झाले उत्तम प्रशिक्षक. कुटुंबासाठी झिजवली त्यांनी काया, कुटुंबासाठी झिजवली त्यांनी काया, विद्यार्थ्यांवर करतात प्रचंड माया, प्रचंड माया. पहिली पाहिली नव्हती कधी अशी एवढी सकारात्मक टीचर, पाहिली नव्हती कधी एवढी सकारात्मक टीचर, ज्यांच्यात ज्यांच्यात फोनपेक्षा जास्त आहेत फीचर, ज्यांच्यात फोनपेक्षा जास्त आहेत फीचर. जरी वेचले कष्टाने त्यांनी आयुष्य, जरी वेचले त्यांनी कष्टाने आयुष्य, घेतला वसा घडवण्याचे मुलांचे भविष्य, मुलांचे भविष्य. घडवले मुलांचे भविष्य होऊन शिल्पकार, घडवले मुलांचे भविष्य होऊन शिल्पकार, विसरणार नाही विद्यार्थी तुमचे हे उपकार, तुमचे हे उपकार. सरस्वती समान आहे ज्यांची मूर्ती, सरस्वती समान आहे त्यांची मूर्ती, अशा आमच्या लाडक्या टीचर भारती मिस. धन्यवाद.
Diksha Dnyaneshwar Pokharkar, new English medium school घोडेगावची विद्यार्थिनी. मला एस एस सीमध्ये आत्ता ninety two point forty percent मिळाले आणि मी ब भारती मिस यांच्याकडे क्लास लावले होते. त्याचा मला फायदाच नाही तर मला एक अशी शिक्षिका मिळाली जिने माझं आठवीपासून ते दहावीपर्यंतचं आयुष्य घडवलं. माझा मूळ पाया जो आहे तो भक्कम केला. मला कोणताही जरी डाऊट आला तरी तो त्यांनी एकदा नाही तर प्रत्येक वेळा मी जेव्हा जेव्हा विचारेल तेव्हा तेव्हा त्यांनी तो मला सांगितला आणि मी त्यांचे खूप आभार मानते की जो काही माझा ninety two point forty percent जे मा मला मार्क्स मिळालेले आहेत ते फक्त आणि फक्त त्यांच्याचमुळे आहेत.
आयुष्यात खरं तर खूप अडचणी येतात, त्यांच्या समोर सामोरे कसं जावं हे त्या हे त्यांनी आम्हाला शिकवलं. त्यांच्या देखील आयुष्यात खूप अडचणी आल्या ह्या वर्षी आणि आमची बॅच ॲक्च्युली त्या कधी विसरू शकत नाही, कारण खरं तर आम्ही तेवढे प्रेमाळ आहोत, पण खरं सांगावं तरी खरं सांगावं तर त्यांनी आम्हाला खूप आमचे लाड केले आहेत. आम्हाला जर सकाळी क्लास दहा वाजता असेल तर फक्त दहा ते अकरा किंवा बारा वाजेपर्यंत फक्त दोन तास क्लास घेऊन न घे घेतलेला नाही आहे त्यांनी, तर तो त्यांनी सहा सहा सात सात वाजेपर्यंत आम्ही तिथे ट्युशनमध्ये बसून आम्ही अभ्यास केलेला आहे आणि त्याचं फळ मला नक्कीच मिळालेलं आहे. प्रत्येक विषयात त्यांची मला मदत झालेली आहे. मग त्यांनी फक्त मी त्यांच्याकडे फक्त क्लास मॅथ्स आणि सायन्ससाठी लावला होता, पण मला लँग्वेजेसमध्ये व इतर सब्जेक्टसाठी सुद्धा त्यांनी मला मदत केली. ते असं नाही बोलल्या की तू तर क्लास फक्त दोन विषयांसाठी लावला आहे किंवा मी पण त्याचेच एवढे पैसे घेते, पण त्यांनी सगळे सब्जेक्ट शिकवून मला त्यांनी त्यांची फी जेवढी होती ती अगदी कमी त्यांनी तेवढीच घेतली आहे आणि मी त्यांचे खरंच आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, अ, माझं नाव स्वस्तिका बोऱ्हाडे. मला seventy five point sixty percent पडले. ॲक्च्युली मी वीक स्टुडंट आहे आणि अ, मी एटपासून हे अ, मी झुंझुरके क्लासेस जॉईन केलेले आणि वाटलं नव्हतं एवढे मी स्कोअर करेल मार्क्स. मी फर्स्ट ऑफ ऑल माझ्या पॅरेंट्सला thanks मानते की त्यांनी मला या झुंझुरके क्लासेसमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं आणि thanks to miss की त्यांनी मला ॲडमिशन घेतलं आणि त्यांनी मला सपोर्ट केला. स्टडीत म्हटलं तर मी खूप वीक आहे आणि अ, आमच्या झुंझुरके मिसनी आमचं आम्ही तिघंजणं होतो मोस्टली ज्यांच्यावर आमचं जास्त मिसनी फोकस दिला तो ते म्हणजे भाग्येश, मी, श्रीजित. मिसने आम्हाला रात्री दहा वाजे दहा दहा वाजेपर्यंत मिसने आमचा स्टडी घेतला. जेवण वगैरे सगळं आम्ही मिसच्या घरी करत होतो. दुसऱ्या दिवशी पेपरला काय येणार आहे ते पण मिस आम्हाला क्वेश्चन सांगायचे आणि मी मिसचे thanks मानते की त्यांनी आम्हाला एवढा सपोर्ट केला आणि याच्या पुढची बॅच असेच आमच्यापेक्षा जास्त मार्क्स पाडेल. Thank you.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी प्रियल पांडुरंग बोऱ्हाडे, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. अ, मला इयत्ता दहावीमध्ये नाईंटी फोर पर्सेंटेज पडले. याचं पूर्ण श्रेय मी झुंझुरके मिस, माझे पॅरेंट्स आणि सगळ्या टीचर्सला देऊ इच्छिते, कारण अ, मी अशा परिस्थितीमध्ये होती की मला पेपरसुद्धा राईट करायला जमणार नव्हता, पण त्या परिस्थितीत देखील मिसने मला सपोर्ट दिला आणि मला माझ्या लाईफमध्ये फ्रेंड्स असे पण भेटले की ज्यांनी ऐन टायमिंगला मला म्हणजे खूप हर्ट केलं आणि काही लोक तर माझ्या पाठी पण माझ्याबद्दल खूप काही बोलायचे, पण मिसने मला अजिबात डगमगू दिलं नाही. मिस बोलले की त्यांना त्यांचं काम बोलायचं आहे आणि तुला ते करायचं आहे. सो ह्यावेळेस मला खूप छान वाटते की मी टॉप फाईव्हमध्ये आलेली आहे आणि सर्वप्रथम मी मिसचे खूप खूप आभार मानू इच्छिते, कारण त्यांच्यामुळेच मला एवढं श्रेय गाठणं सोपं झालेलं आहे. चांद से प्यारी चांदनी, उससे भी प्यारा आपका सुर, कुछ तो बताओ हमें कहाँ मिलेगी झुंझुरके मिस जैसी हमारी लाइफ में कोई मिस.
मिसच्या ह्या टेन्थ स्टँडर्डमध्ये जेव्हा आम्ही होतो तेव्हा त्यां त्यांना पण खूप साऱ्या ऑब्स्टेकल्सला स्ट्रगल जावं लागलं. त्यांचे पण खूप अप डाऊन्स आले, पण त्यांनी आम्हाला मात्र कधीच खचू दिलं नाही. त्यांनी आम्हाला स्वतःच्या मुलासारखं जपलं. म्हणजे आमचं ट्युशनमध्ये फक्त अभ्यासापुरतं मर्यादित नव्हतं, तर खेळणं, खाणं, झोपणं, अक्षरशः आम्ही पूर्ण दिवस ट्युशनमध्ये घालवायचो. पण मिसने कधीच आम्हाला असं कंटाळा येईल किंवा जबरदस्ती वाटेल असा अभ्यास कधीच करून दिला नाही. आणि त्यांच्या शिक्षणाबद्दल म्हणजे त्यांनी जे क्वेश्चन्स आम्हाला दिले, डिट्टो पेपर आम्हाला भेटला, ते बघून आम्ही खूप म्हणजे खूप खुश झालो. कारण आम्हाला पहिल्या दिवसापासून आम्ही सांगत होतो की मी जे क्वेश्चन्स देईल तुम्हाला, तुम्ही ते करा, आणि आम्ही केले आणि आम्हाला खरंच खूप आनंद वाटतो की मिस जे बोलतात ते होतं. म्हणजे मिसचं ऐकणं म्हणजे खूप माझ्यासाठी तर खूप श्रेय आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी Gauri Ganesh Pokharkar, new English medium school घोडेगावची विद्यार्थिनी. मी झुंझुरके मिस यांच्याकडे क्लासला होते, तर त्या क्लासला जाऊन मला माझा खूप फायदा झाला. मला eighty two point twenty percent पडले. तर मला मॅथ्स विषय हा खूप अवघड वाटायचा, सायन्स, पण त्यांनी शिकवल्यापासून मला हे विषय खूप सोपे जायला लागलेत. मला त्या त्या विषयांमध्ये आवड निर्माण झाली आणि बरेच काही ते खूप आमचे लाड करतात. आमचे ऑनलाईन क्लास पण त्यांनी एक्झामच्या वेळेस घेतले होते. त्या खूप प्रेमळ आहेत. आमच्यासाठी खूप कष्ट घेतले त्यांनी. आठ वाजेपर्यंत आम्ही सकाळपासून ते रात्रीच्या आठपर्यंत आम्ही क्लासला बसायचो. कंटाळा आला की ते पाच मिनटाचा रेस्ट द्यायच्या. हो.
नमस्कार, मी पूर्वा महेश वाघमारे. मी न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकते शिकत होते आणि मी झुंझुरके कोचिंग क्लासेस टेन्थ स्टँडर्डमध्येच लावलं होतं आणि मला eighty two point sixty percent पडले. म्हणजे माझं मॅथ्स आहे ना खूप काय बोलतो एकदम कमीच होतं, पण मिसनी खूप छान पद्धतीने शिकवलं आणि मी मिसचे खूप आभार मानते की म्हणजे माझा बेस त्यांनी एकदम पक्का करून दिला. सायन्स पण खूप छान झालं माझं. सोशल सायन्समध्ये पण मला खूप छान मार्क पडले आणि thank you so much miss.
नमस्कार, मी सौ भारती सुशांत झुंझुरके. मी झुंझुरके क्लासेसची ओनर आहे. मी हल्ली गेले पंधरा वर्ष झाले मी झुंझुरके क्लासेस चालवत आहे आणि ही माझी पंधरावी बॅच असेल टेन्थची. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माझा जो रिझल्ट आहे तो खूप छान लागलेला आहे. यावर्षी माझा सगळ्यात पहिला जो टॉपर आहे तो नाईंटी फोर पर्सेंटेजचा आहे, प्रियल बोराडे. ॲक्च्युअलमध्ये जेव्हा ती माझ्याकडे आली नाईन्थला, तेव्हापासून आमची जी अटॅचमेंट झालेली, तर मुलं मला अगदी आईप्रमाणेच मानतायत आणि मी सुद्धा त्या मुलांना अगदी माझ्या मुलांप्रमाणेच जपले. त्यामुळे मुलांना कोणताही डाऊट आला तरी मुलं माझ्याकडे निसंकोचपणे विचारत होते. मुलांना काही त्यांच्या तब्येतीत जरी प्रॉब्लेम असेल तरी ते माझ्याशी शेअर करायचे आणि प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आपण त्या क्लासमध्ये काढलेलं होतं. आमच्याकडे फक्त अभ्यास म्हणूनच नाही, तर ओव्हरऑल तुमचं पुढे जाऊन तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये प्रगती करू शकाल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कसं घडाल हे मी नेहमी मुलांना सांगत आलेली आहे. आणि ह्या मुलांनी देखील मला तेवढं कॉपरेट केलं, त्यामुळेच खरोखर आजचा हा रिझल्ट लागलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या मुलांचे माझे मनापासून धन्यवाद आणि ह्या मुलांचं खूप चांगलं भविष्य घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.